हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणींना, आताच पुचली बरं का मी आईकडं, कारण की माझ्या कामांती आली ही. तर तुम्हाला माहिती आहे, कामावरून सुट्टी काढून आली भाऊ बहिणींना मी. 2-3 दिवसाची सुट्टी काढलेली आहे कामाची. ती पण आता ते आमच्या तिकडची यात्रा आहे. यात्रेच्या आधी ती दीदी काय म्हणलं की ज्यांना सुट्टी पाहिजे त्यांना सुट्टी घ्या आणि जे काय तुमचे काम असेल ते करून घ्या. तर भाऊ बहिणी होतं आपल्याकडे 4 रुपये. आता कानातल्यावर गोल्डोलन केलेलं म्हणलं की असंच राहिलं की असंच खर्चून जाते. तर त्यापेक्षा आपलं 4 पैसे जवळ आहे तरवरच आपलं हे करून न्यावावं, सोडून न्यावा. तर आम्ही पण आता कामाला गेलता, कामावरनं आलाय आम्ही. इकून तुमचं दाजी पण आले ते, आम्ही दोघं आलोय. तुमचं दाजी निघाला होतं बरं का भाऊ बहिणीनं घरी.
निघालो होतो आता मी घरी.
इथं थांबा, बसा तिथं कुठंतरी. म्हणजे निघाला होतं तुमचं दाजी घरी, पण भाऊ बहिणी स्कूटीला काय आपल्या जास्त हे नाही, टॉर्च नाही आहे का नाही, लाईट नाही, त्यामुळं ते थांबवलं त्यांना. आणि उद्या जर आपलं जर काम झालं तर मग मी पण जाणार. कशाला मग कामावरनं हे करायचं, खडं करायचं आहे भाऊ बहिणींना. तर आता इथं गावावर विकायला आलती. तर आज शुक्रवार दिवस आमच्याकडचा बाजारचा दिवस असतो. आता कामाला जायचं म्हणल्यानंतर डब्याला काहीतरी लागणारच भाऊ बहिणींना आपल्याला. मिठी मिरचा काहीतरी लागलच की. पण आता शुक्रवारचा बाजारचा दिवस बुडला म्हणल्यानंतर ना तुम्हाला सांगते, गवार आली होती तर गवार घेतली मी. किती 30 रुपयाची अर्धा किलो चांगले देशी गवार आहे. कुठे आहे बा गवार घेतलेली? दाखवा गवार, दाखवा आपण भावा बहिणीला कसली आहे ती मस्तपैकी अशी. तर कवळे लुसलुशीत गवार घेतली हो का, 25 रुपयाची अर्धा किलो घेतली गवार. लय भारी आहे, चांगलीच आहे का नाही हो? केल्यावर लय भारी होती देशी गवार. देशी गवारच मला लय दिवस झालं खायची होती, ताजी ताजी गवार खायची होती, पण काय आमच्या इथं भेटतच नव्हती. भेटत होती पण तुमचं दाजी काय आणतच नव्हतं. तुमचे दाजी तसली नेवाळे गवार आणते, तर देशी काय गवार आणतच नाही, तर कारण की देशी गवार असते महाग, त्यामुळं आपलं ही तसली नेवाळे गवार घेऊन येते. तर आणि ही बाग कसली भारी आहे गवार. तर भावा बहिणीनं घरनंच मला उशीर झाला होता यायला, चांगल्या 4 वाजले होते मला घरनंच निघा, किती 3:30 3:45 वाजले होते घरनं निघाला, त्यामुळे उशीर झाला आम्हाला यायला बरं का. पण यायचं होतं कसल्या परिस्थितीत, कारण की सुट्टी काढली होती मला. नंतर ना आपली जी काम आहे ते कामं करून घ्यायची होती. त्यात मला मी एक व्हिडिओ टाकला होता भाऊ बहिणींना, आपल्या स्वामींसाठी एक मंदिर आणलं मी देवघर. तर माझ्या सगळ्या भाऊ बहिणींना देवघर चांगलं आवडलं बरं का, लय भारी. सगळ्यांनी मला कमेंट केल्या त्या चांगल्या चांगल्या, तर त्याबद्दल धन्यवाद बरं का भाऊ बहिणींना. पण एक दोन अशा बोटावर मोजणारे आहे त्या बरं का, एक दोन एक दोघी आहे त्या आपल्या ताई आहे त्या. त्यांना वाईट बोलून आता माझं काय तोंड नाही वाईट करायचं मला बरं का, खरं सांगा गेलं तर भाऊ बहिणींना वाईट बोलून आहे कसं आहे माहिती आहे का, कसं एखाद्याविषयी मनात राग असतो कुणाच्या का व्हायना, ती त्यांचा राग व्यक्त करत असेल तर काय एखाद्याला वाईट बोलून त्यांना भेटतं काय माहिती. आणि ती पण तुम्हाला सांगते इंग्रजीमध्ये काय बोलत असेल त्या बिचारा ते त्यांची त्यांनाच माहिती. एक तर वयस्कर आहे चांगली, तिला मावशी म्हणावं काकी म्हणावं का आत्या मामी म्हणावं काय तिचे तिला माझे मलाच कळा नाही तिला काय म्हणावं. ती ती बी इंग्रजीमध्ये मला भाषण देत असते बिचारी. आणि एक दुसरी आहे कुठली ती बी बोलत असते.
असू दे, जे त्याची मत आहे ते जिथे मांडत असतात. एखाद्याला वाईट बोलून त्यांची त्यांना अन्न पचन क्रिया होते त्यांची, एखाद्याला वाईट बोलून आनंद भेटतो आहे का नाही. तर आता एका ताईचं असं बी म्हणणं होतं की योगिता तू लाल वस्त्र टाक म्हणून देवाच्या देव ठेवताना. तर मी लाल वस्त्र टाकलं होतं, पण गेल्या वेळेस मलाच भावा बहिणीनं सांगितलं होतं की योगिता स्वामींना पिवळा कलर आवडतो, तर पिवळा कलर ही कर म्हणून, पिवळ्या कलरचं वस्त्र आण आणि देवाखाली ठेव म्हणून. तर मी पिवळा कलरचं ठेवलं आहे भावा बहिणींना, स्वामींचा आवडता कलर म्हणजे पिवळा आहे. असू द्या, आपण एक हे पण घेईन, लालगं पण घेईन मी. परत अजून एक पात्र पाण्याचं पात्र पण आणायला सांगितलं ताईंना. तर त्यांना मला असं वाटतं की व्हिडिओमध्ये दिसलं नाही वाटतं, पण मी आमच्या इथल्या यात्रेच्या टायमाला आहे का ना, यात्रेला आलते ना त्यावेळेसच तुम्हाला सांगते पाण्याचं एक पात्र एवढं एवढंच फुलं हे आहे तांब्या देवासाठी पाण्याला घेतलेला आहे आम्ही. एवढ्या आवड्यानं कुठं पाईपा खाणलेला आहे त्याचा पगार अजून झाला नाही वाटतं. आवड्या बसला इथं कोण आलाय कामावर ना, आवड्या
पगार यायचा जास्त, पण ते वरण आता बिल आल्याशिवाय कसं येईल?
कामाला गेला तर तेल लावतोय का काय? वॅसलिंग लावायचं, वॅसलिंग.
काम करावंच लागतंय भावा बहिणींना, काम केल्याशिवाय काय आहे का आपल्याला?
काम केल्याशिवाय पर्याय नाही. बस की खाली, म्हणजे बोलशील भावा बहिणींना. ते आरही लावायचं
नाही व्यस्त
वॅसलिंग, वॅसलिंग लावले हात हे नाही तर पडत. मी तर बाहेरच बसले बाय, मैदाळ गरम होत आहे भावा बहिणींना मला. उन्हाळ्यात लय बेकार आहे. तरी तुम्हाला सांगते पाणी इकडं आमच्याकडं 8-8 आणि 10-10 दिवस सुटत नाही. तर आता टँकर चालू केलेला आहे तर बरं का सरकारी. आता टँकर आला होता पाण्याचा, पाणी भरलं लोकांनी. आई ना काय नाही पाणी भरलं, आई म्हणले की बॅलर भरलेलं आहे मी, त्यामुळे काय तिनं पाणी नाही भरलेलं. आता टँकर सरकारतर्फे चालू आहे. तर पहिलं पण होतं बरं का, ज्यावेळेस आमचं म्हणजे माझं लग्न हे नव्हतं झालं, पूनम ताईचं नव्हतं झालं, त्यावेळेस असं टँकरचं पाणी यायचं. पण ज्या जे ज्याचं चालतं त्याचं चालतं. काय काय लोकं काय करायचे लय मध्ये मध्ये घुसून तुम्हाला सांगते भांडणं तणटण करायचे. त्यामुळे सरकारनं काय केलं तर भांडणं आपलं हे बंद केलं होतं, पाणी बंद केलं होतं. पण आता परत चालू केलेलं आहे पाणी. माणसाने कसं 2-2 हांड्या 3-3 हांड्या घ्यावं, तर भांडणं तडणं करून काय कोणाला भेटतंय. तो बी पिशवी आणली काय आवड्या डब्याची? मग काय ते डब्याची पिशवी टाकलं म्हणजे टेन्शन नाही आपलं, डबा टाकला की त्याच्यात. चला आईचं काय चाललंय. आईनं पण घेतली अर्धा किलो शेंग आणि मी पण घेतली अर्धा किलो शेंग. कुठं चालला गाडी घेऊन आता? दुसरा हप्ता गेला काय रे गाडीचा? होय ना, 2 महिने झाले गाडी घेतलेली.
पांढरा बल नाही आई घरात. आईला काय टाकलंय अक्क वांगण भात केलाय भावा बहिणीनं मस्तपैकी असं अक्क वांग, अक्क वांग पण म्हणजे एक वांगी पण आलती पांढरी विकायला वांगी, पण आता आईला काय माहिती तिनं घेतली असतील तेवढीच तिच्यापुरती तिथं.
आता मग ती 1 किलो घे म्हणत होते, मी अर्धाच किलो घेतली. म्हणलं नको, काय करायचं.
चांगले लय भारी लागतात अगं वांगी खायला. अग शेवाळ्या आल्या की ठेवू.
हो, टेस्ट तर बघायची मग.
काय सांगितलं होतं?
की भावा बहिणींनो, मी काय कुरवड्या शेवाया तसलं काय करत नाही. माझ्या पोरी मला सगळं देते त्या, कालच मी सांगितलंय.
पण मी बी नाही करत, मी तर कुठे केलं त्या कुरवड्याही. पण आज शेवाळ्या तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, मी सांगितलं सकाळी सांगितलेलं आहे. शेवाळ्या तुला बी आवडते, त्या सासूला बी आवडतात. मी बी कधी मध्ये म्हणलं की असं कामानं
आणि म्हणलं माझ्याकडून काय नेण्याची अपेक्षा करत नाहीत.
काय नाही ते तुझ्या कुंडात.
मी सांगितलंयच काल, सगळं सांगितलंय त्यांना व्हिडिओ मध्ये.
होय
तुम्ही बघितला नसेल व्हिडिओ तो.
काय का बरं होते का सवड?
काय नाही म्हणलं, मी काय करत नाही भावा बहिणीनं, माझ्या पोरींनी माझी अपेक्षा कधीच केली नाही आणि कधीच म्हणलं मला त्रास दिला नाही, कधी काय मागितलं बी नाही मला. आता भावा बहिणीनं ती माझी परिस्थिती बघत्यात तर कशाला मला काय मागतात, मलाच उलट ते देतात. मग मी सांगितलं का नाही?
का म्हणे सवडच होय नाही तर माझे मलाच व्हिडिओ बनवाय सवड होय नाही.
<laughs>
तर हा का या आणल्या त्या चांगल्या शेवाळ्या तिला 2-1 किलो, म्हणजे
आता बाय ही आळे तर नाही, मायरे बी खात, आळे बी नाही खात,
मायरेला पण दे ह्यातल्या, म्हणजे त्यांना दे निम्या, तुला ठेवून निम्या.
केल्या तरी खात नाहीत. आता ते मी तर ते
अगं खाऊ दे अगर ना खाऊ दे, पण भावा बहिणीनं परत म्हणायला नको की म्हणजे भावाने असं म्हणायला नको की आईला आणून दिलं ना, मी शेजारी असताना मला दिलं नाही, असं नको म्हणायला. खाऊ नाही तर नका का खायना, ह्यातलं तुला ठेवू आणि त्यांना पण दे. होय भावा बहिणींना कसं आपल्याला आपल्याला नाही आज तुझं कराय आपल्या परमेश्वरानं शिकवलं एकतर.
ते त्या मायरू पाशी नाही. मी तर त्या पूनमने दिलेल्या त्या हिला देऊन टाकल्या सगळ्या.
मग तू खात नाही का? नसले खात तर माघार न्यायला म्हाताऱ्यांना द्यायला मला.
अगं ते त्या ह्याच्या गव्हाच्या पिठाच्या होत्या, आता ह्या कशाच्या आहेत त्या?
गावाच्या नाही ह्याच्या त्या करायच्या,
ते पूनमने गव्हाच्या पिठाच्या केलेल्या ते.
गावाच्या पिठाच्या नाही बाय, गिळगिळीत लागते त्या,
हो, आणि मग ती पूनमने मला चांगल्या 4-5 किलो दिलत्या, ते तशाच होत्या. मग ती आली एक पोरगी, म्हणली कुठं हो मावशी त्या शेवाया चालाल्या?
गिळे गिळे.
तर म्हणलं अगं कोणच खायना, बघू म्हणलं देते कोणी खाल्ल्या तर. तर ती म्हणली खात्यात माझे पोरं. मग ती गेली बघा घेऊन.
पण नाही केला तर ही पूनम ताई अशीच करते भावा बहिणीनं गावाच्या ह्याच्याच, पण लय भारी करते. तुपात अशा भाजून घ्यायच्या आणि पातता बितळ नाही, नुसत्या सुक्या करायच्या, लय भारी.
अगं पण मी एकदा केलत्या पण कोणच खायना, ते तशाच भाजून केलते.
आता आपल्या इथं तूप पण फिप कुठलं, म्या गोड तेलात भाजलेल्या.
गोड तेलात मी तर गोड तेलाच करते, तूप असून मी तर गोड तेलात करते, मला आवडत नाही.
हो, गोड तेलातच भाजलेल्या मस्त केलत्या. पण कसं आहे भावा बनवून, आवीला तर बिलकुलच गोड आवडत नाही. आवीला नुसतं पाहिजे हा काय असं, ते गोड खात नाही अजिबात.
खाटखुट खाटखुट <laughs>
खाटखुट. मग ते खाटखुट नको म्हणलं की लय राग आवतो.
असं ते काम करतात. तर चला भावा बहिणीनं आली आता आईकडं, बघा आपलं काम होईल तर होईल. गवार एकदम भारी आहे मस्तपैकी. उद्या तुम्हाला सांगते, जर उद्या माझं काम झालं तर उद्या जाणार, मग परवा दिवशी कामा करून नेणार चांगली लुसलुशीत लय भारी ताजे ताजे गवार आहे.
तळून लय भारी नुसतं.
तळून नाही, शेंगदाण्याचं कूट तेल मीठ.
शेंगदाण्याचा कुठे टाकूनच मिठात तळून बघ की किती भारी लागते.
आता चटणी करायला द्यावं म्हणलं तर चटणी करायला लावायचं तर तुम्हाला सांगते रुपयाचा राहत नाही परत चटणी करायला, पैसे द्यायला जायला राहत.
तो मीच मिरच्या तिथं ठेवल्या,
काय त्या मिरच्याला करायचा मसाला
सामानच नाही,
होय ना?
सामानसाठी ठेवलं.
500 रुपये देईल का सामान? येईल की लय होईल, चिकार होईल,
खोबरं परत ते मसाला हे आणि लगेच कुठून देतात ते.
लय होईल अगं 500 रुपयात.
हो,
आणायचा का मग मसाला? आणून उद्या दे भाजून मला दे चटणी. चटणीच नाही माझ्याकडं, कसली चटणी नाही मला अजिबात चटणी नाही भावा बहिणीला.
आम्हाला बी नाही ते, मग ते नाही म्हणून मी आणि
2 दिवसाची चटणी आहे, 2 दिवस जर चटणी झाली तर माझं लय अवघड होईल, मग काय खायचं, एकाचीच आणून खावायला लागेल.
हो ह्याला दिल्या 1 किलो आणून, 2 किलो आणल्या होत्या, ते 1 किलो ठेवल्या आणि ह्याला दिल्या.
दिला का पैसे त्यांना?
कुठलं दिल्या आता 5 पैसे सुद्धा दिलं नाही, माझी अख्खी पगार काटून घेतली.
हा ना,
आणि आता आपण कसा एकदाच मागतो आणि ते कान आडतं टाकल्या मग आपण सोडून देतो, नाही मागायचं कोणाला.
असं सौदा ही दुकानात भेटत असेल की.
भेटतो की, पण उद्या बाजार आहे की,
उद्या बाजारला मला वेळ नाही ना, माझं काम झालं की मला लगेच निघायचंय.
मग पुन्हा कोण मागव पार्सल.
<laughs> तिचं पार्सल कवा यायचं तेव्हा माझ्या कालवनाला चटणी नाही.
पार्सल
चला बा बहिणींना मग आली आपल्या आईकडं मस्तपैकी. घरात तर काय बसवणार आता, घडीभर बाहेरच बसणार आहे, मैदाळ गत मारतोय. वरचा फॅन चालू केला काय?
ही बंद पडेल की.
हा चालू केला काय वरचा फॅन असं म्हणते मी.
हा
तोच आहे ना?
तेच आहे की,
काय झालं होतं त्याला?
त्याची बॅटरी त्यातलं सामान खराब झालं.
टाकलं का?
मीच दिलं की बाय काम करून पैसे आणून.
होय ना.
एवढा हौसाने कोण मला द्यायचंय? हा काय मला झोपच येत नव्हतं मरणाचं मच्छर चावत.
काय फॅनची तरी गरम झार, हे आमच्या तिकडे बी गरम झार, गरम झार वापिते गई मी. उन्हाळा कशाला केलाय? उन्हाळा ते उन्हाळाच.
आता तो काय करायचा, ते त्याला खाली झोप म्हणलं, दोघात फॅन लाव म्हणलं की म्हणायचा नको, ते आपल्याला तिथं घेऊन झोपायचा.
<laughs>
आणि मला मच्छरनं चावू चावू घ्यायचं आणि झोप पण येत नव्हती मला. मग मी
बर चला भावा बहिणींना, बाय बाय.
खोलायला लावला, ते म्हणलं.